लोकसभा निवडणुकीवेळी निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या मतदानाच्या टक्केवारीवरून मोठा वाद बघायला मिळाला होता. मतदानाच्या दिवशी आलेली टक्केवारी आणि निवडणूक आयोगानं नंतर जाहीर केलेली अंतिम टक्केवारी यामध्ये तफावत होती. या तफावतीचा फायदा NDAला झाल्याचा दावा एका अहवालातून करण्यात आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा याच मुद्द्यावरून वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. टक्केवारी तफावत, आरोपांच्या फैरी. तफावतीच्या मतांमुळे NDAचा 79 जागांवर विजय. अहवालातून आकडेवारी सहित दावा. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतील मतांच्या टक्केवारीच्या तफावतीचा NDAला 15 राज्यातील 79 जागांवर लाभ झाल्याचा आरोप वोट फॉर डेमोक्रेसी या संस्थेच्या अहवालातून करण्यात आलाय. मतदानाच्या दिवशी आलेली टक्केवारी आणि निवडणूक आयोगाने नंतर जाहीर केलेली अंतिम टक्केवारी यात मोठी तफावत होती. सुरुवातीच्या मतदानाच्या आकडेवारीपासून अंतिम मतदानाच्या आकडेवारीपर्यंत 4 कोटी 65 लाख मतांची तफावत पाहायला मिळाली होती. यामुळे महाराष्ट्रातील 11 जागांवर NDAचा विजय झाल्याचा दावा या अहवालातून करण्यात आलाय.
If the electronic thing is what you are counting, and that is what the presiding officer presses the button and sees what is the total vote that has been <clears throat> total number of votes cast in that booth, and uploads that information, then why is it that it's taking this long to give us the actual numbers? And why are the numbers changing so much? This has not, to the best of my knowledge, happened in earlier elections.
या अहवालातून नेमके काय दावे करण्यात आले त्यावर एक नजर टाकूया. महाराष्ट्रातील टक्केवारीची तफावत 8.89%, मतदानातील तफावत आहे 82,63,000. 48 मतदारसंघात प्रत्येक मतदारसंघामध्ये सरासरी 1,72,000 मतांची तफावत आहे. मतदानातील तफावतीपेक्षा कमी फरकाने जिंकलेल्या जागांची संख्या आहे 11. NDAला मतदानातील या तफावतीचा लाभ कोणत्या मतदारसंघात झाल्याचा दावा करण्यात आलाय त्यावर एक नजर टाकूया. अकोला मतदारसंघात उमेदवाराचा विजय 40,626 मतांनी झालाय. साताऱ्यामध्ये उमेदवाराचा विजय 32,771 मतांनी झालाय. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उमेदवाराचा विजय 47,858 मतांनी झालाय. बुलढाण्यामध्ये उमेदवाराचा विजय 29,479 मतांनी झालाय. तर mumbai उत्तर पश्चिममध्ये उमेदवाराचा विजय केवळ 48 मतांनी झालाय. मावळमध्ये 96,615 मतांनी विजय झालाय. हातकणंगलेमध्ये 13,426 मतांनी विजय झालाय. तर रायगडमध्ये 82,784 मतांनी विजय झालाय.
या मतदारसंघांमध्ये मतांच्या टक्केवारीतील तफावतीपेक्षा कमी फरकाने NDAने जागा जिंकल्याचा दावा या अहवालातून करण्यात आलाय.
लोकसभा निवडणुकीनंतर निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या अंतिम आकडेवारीनंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर आरोप करण्याची एकही संधी सोडली नव्हती. आता पुन्हा नव्यानं आलेल्या या अहवालामुळं या वादाला पुन्हा एकदा नव्यानं फोडणी मिळणार एवढं मात्र नक्की. ब्युरो रिपोर्टसह गोविंद तुपे, Zee media, Mumbai.
Zee 24 Taas.